नाही नाही, आता चालू.
हो का, ही आतमध्ये
हो, हे ऊस पूर्ण पाण्यात होतं.
हो का, इथे
7 फूट उंची
हो का, ही आत त्यांच्या घरात सात वस्ती ना
हो, तिथे, हा, तिथे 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 त्यामध्ये हिरवं दिसत आहे.
वस्ती समोर.
हा, तिथं पूर्ण हे बेडा.
ते काय करायला लागलेत मध्ये तिथं खाली?
ते मोटर आहे त्यांची, ते काढतात.
मोटर काढून घेतला आता निघणार, परत जर वाढलं तर निघणारच नाही.
ते शेळ्या काढा नीट व्यवस्थित. खाली खाली जाऊन बघा गाडीत ना कुठं.
कालपासून खूप मोठा पाऊस झालेला आहे. अक्षरशः Baramati ला झोडपून काढलेला आहे. Baramati, इंदापूर, दौंड असेल, दादा देखील आज सकाळपासून याची पाहणी करतायत. तुम्ही देखील शेतकऱ्यांना भेटतायत. एकंदरीत काय परिस्थिती आहे Baramati?
आपण सगळ्यांनी पाहिलंच आहे की कालपासून म्हणजे एक 2-3 दिवसापासून Baramati सततधार पाऊस चालू आहे आणि काल म्हणजे अगदी कहरच झालेला आहे. आपण सगळ्यांनी बघितलंय पाण्याची परिस्थिती कशी आहे. आणि काल मी या ठिकाणी होते, दोन ठिकाणी मी पंढरपूरला निघाले होते, त्या दोन ठिकाणी मला कॅनल फुटल्या त्या तेव्हाच अनेक शेतकऱ्यांचे बऱ्याच गावांमधनं फोन सतत चालू होते. त्यांना मी संबंधित अधिकाऱ्यांना सूचना देऊन त्यांच्या ज्यांच्या काय अडचणी असतील त्या सोडवण्यासाठी कालच प्रयत्न केले. बऱ्याच गोष्टी झालेल्या आहेत. आता आज सकाळी कालपासून दादाही पाहणी करत आहेत आणि नक्कीच यामुळे सगळ्यांना मदत होणार आहे. पण झालं ते नुकसान भरून येणार नाही, पण सगळ्याच ठिकाणी म्हणजे फक्त Baramati तालुक्यातल्या सगळ्याच ठिकाणी वेगवेगळ्या बाबतीमध्ये शेतकऱ्यांच्या बऱ्यापैकी नुकसान झालेलं आहे. ते आता दादा पाहणी करतायत, कलेक्टर साहेब पण आहेत, सर्व अधिकारी वर्ग आहे. त्यामुळे नक्कीच याच्यावरती जे पंचनामे असतील किंवा अजून काय गोष्टी असतील तर त्याच्यावर तोडगा काढण्याचा प्रयत्न करतायत.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.